श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्यापासनं नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि आपलं हे जे नवीन वर्ष आहे तर ते अगदी सुखी, समाधानी आणि धनदौलतीमध्ये, आयु आरोग्यामध्ये जावं, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी, आपलं जे काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्या, यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या जवळ ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून जीवनातील ज्या काही अडचणी आहे, जीवनातील जे काही संकट आहे तर ते दूर होतील आणि घरातील नकारात्मक ऊर्जा संपून घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल. तर आता आपल्याला उपाय काय करायचा आहे, कशा पद्धतीने हा उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊया. पण प्रथम हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी. जसं की आता तुमची इच्छा असू शकते की मला नोकरी मिळावी किंवा मग माझं प्रमोशन व्हावं किंवा व्यापारात वाढ व्हावी, व्यवसायात वाढ व्हावी, अशा अनेक ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्यासाठी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कधी करायचा तर अगदी नवीन या वर्षामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये, जमेल त्या तारखेला, जमेल त्या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. सुतक पिरियड्स वगैरे संपल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता उपाय काय करायचा आहे ते बघूया. प्रथम आता हा उपाय तुम्ही दिवसा करा, रात्री करा, दुपारी करा, अगदी काही असं नाही आहे की तुम्ही याच टायमिंगला केला पाहिजे म्हणून, कारण हा जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर तो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आपण त्याला म्हणू शकतो. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. काय करायचं आहे बघा, दालचिनी जी असते बघा, तर ती दालचिनी तुम्हाला लागणार आहे. दालचिनीची पावडर तुम्हाला घ्यायची आहे. दालचिनीची पावडर घेतल्यानंतर तुम्हाला एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्यानंतर छोटे छोटे कागद घ्यायचे आहे. त्या कागदावरती तुम्हाला हिरव्या कलरच्या पेनने तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. कितीही इच्छा असू द्या तुमच्या, ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व इच्छा तुम्हाला पेपरवरती लिहायच्या आहेत आणि त्या इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला त्या कागदांना घडी घालायची आहे. प्रत्येक कागदावरती एक एक सेपरेट इच्छा लिहायची आहे आणि त्या प्रत्येक कागदाला तुम्हाला घडी घालायची आहे. आता जी काचेची बरणी घेतलेली आहे तर ते खाली दालचिनीची पावडर अगोदर टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती ज्या काही इच्छा आपण त्या कागदांमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत तर त्या इच्छा तुम्हाला त्या दालचिनीच्या पावडरवरती टाकायच्या आहे. परत वरनं दालचिनीची पावडर टाकायची आहे आणि तुम्हाला माझ्या ह्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. हा उपाय कुठे करायचा आहे तर देवघरासमोर बसून तुम्हाला करायचा आहे. दिवा प्रज्वलित असावा, देवघरासमोर बसायचा आहे आणि इच्छा लिहित असताना अशी इच्छा लिहायची आहे की जसं की आता तुम्हाला सपोज नोकरीसाठी तुम्ही लिहित आहात तर मला नोकरी मिळालेली आहे, माझा पगार 1 लाख रुपयांनी वाढलेला आहे, माझं प्रमोशन झालेलं आहे, माझ्या व्यापारात वृद्धी झालेली आहे. अशा प्रकारे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या झालेल्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इच्छा लिहायच्या आहेत आणि त्या बरणीमध्ये टाकायच्या आहेत. बरणी ही काचेचीच असावी, दुसरी कोणतीही आपल्याला घ्यायची नाही आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या बरणीला झाकण तुम्ही लावू शकतात किंवा मग एखाद्या लाल कलरचा कपडा तुम्हाला बांधायचा आहे आणि तुमच्या समोर जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे, माता लक्ष्मीचा फोटो आहे तर माता लक्ष्मीच्या मूर्तीला, फोटोला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या गुरूंना, तुम्ही ज्या कोणत्या गुरुला मानता, तुमची जर स्वामी समर्थांना मानत असेल तर स्वामींना आपल्या नमस्कार करायचा आहे, भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की ह्या माझ्या नवीन वर्षातल्या इच्छा आहेत तर त्या तुमच्या कृपेने पूर्ण झालेल्या आहेत. अशा प्रकारची भावना आपल्याला त्यांच्यासमोर व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही भरणी अशा व्यवस्थित ठिकाणी ठेवायची आहे जिथे कुठे आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी ती बरणी आपल्याला ठेवायची आहे. वर्षभर आपल्याला ही जी बरणी आहे तर ती आपल्याला अशाच पद्धतीने ठेवून द्यायची आहे. जरीही तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या त्याच्यात लिहिलेल्या असलेल्या तरीही तुम्हाला त्या बरणीला स्पर्श करायचा नाही. डायरेक्टली वर्ष संपल्यानंतर पुढच्या वर्षी आपल्याला ही जी बरणी आहे तर ती त्या चिठ्ठ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे. वर्ष संपण्याच्या आतच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा संपूर्ण पूर्ण झालेल्या असतील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदलेली असेल, अखंड सौभाग्य असेल आणि सुख समृद्धी पूर्णपणे आपल्या घरामध्ये असेल. तर हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. दालचिनी जी असते तर ती माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असते. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एकदा तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल आणि सर्व मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. घरामध्ये सुख संपत्ती धन दौलत याची बरकत होईल आणि नवीन वर्ष हे अगदी सुखी समाधानी जाईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. आणि बघा, या चिठ्ठ्या लिहून ठेवल्यानंतर परत त्या बरणीला हात लावायचा नाही, सुतक पिरियड्सचे वगैरे हात त्या बरणीला लागणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. नक्की हा जो उपाय आहे करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.